हा हा, इकडे इकडे बघा.
हाय गाईज, आम्ही चाललोय दादाला मुलगी बघायला.
हाय.
चहा पाण्याचा कार्यक्रम आहे. लवकर पुढच्या वर्षी अक्षय दादाचा नक्की होणार.
ओके. मंडळींनो, आम्ही जात आहोत आज मागणीला. मागणीचा कार्यक्रम आहे, त्यासाठी निघालेलो आहोत.
आता
आम्ही दोघं तरी रेडी आहोत, बाकीचे आता रेडी झालेत का बघूया.
आता निलेश नवऱ्याला सजवतो आधी.
हां, त्याला नवरदेवाला नवरदेव सजलाय की नाही ते आम्हाला बघायचं पहिलं. ही पारुशी आहे अजून. <laughs> बोल.
हाय गाईस, अरे कलवा, ये हे कलवा. आणि आता आम्ही निघालो, नाव सांगितलं तर
टोटो. तुम्ही बघू शकता की आमचा लुक.
तुम्ही बघू शकता आमची लोक किती आहेत आणि आम्ही आता निघालो. निंदा लिहिलाय. निंदा.
हे आमची सगळी मंडळी आहेत.
चिल्लर कंपनी आणि बटन कुठं दाबलास?
नवरदेवाच्या तुम्ही कोण आहात सांगा.
हे परब्या अण्णा यजमानी. आणि ह्या
नवरदेवाच्या तुम्ही कोण आहात ते सांगा.
तुम्ही कोण?
<laughs> तुम्ही कोण?
तू कोण आहे? तू कोण?
तू कोण आहेस?
पेक्षाला पुढे घे, पण पेक्षाला पुढे घे.
ही भाची.
हे भाची. तू कोण?
असा उभा धर ना, असा मोबाईल उभा धर.
ब्लॉग आहे, उभा नाही करायचे, फोटो काढायचे.
अरे युट्यूबला ये, इन कर, इन कर, इन कर, मग इन कर. बघ सांगते ती इन कर, तरी पण असंच जातोय. इकडे बाहेर इन कर, तुम्ही फोल्ड करतो इकडे. अशी चप्पल सर करे
कुठे गेला आपलं
इकडे बाहेर इकडे.
चालेल बोलला.
तरी पण पट्टा असा आणणार, पट्टा असा घ्यायचा बा, ह्याच्यातला घ्यायचा इन करायला.
कोट? आतमध्ये घेतलं.
हे आता जुना झाला, ओल्ड फॅशन झाली
नाही, हा मला
हा सगळा रील्स व्हायरल करणार आहे, तू पट्टे घालून घेतो.
म्हाताऱ्याची. बॉडी नाही का
बॉडी नाही काय घेता आली तुला?
गाडी नाही मिळाली.
नाही घालीत काय? नाही घालीत
घालायची काय मस्त
मग?
काय आतमध्ये बघतात काय?
ना,
अरे
घाम आला तरी त्याच्यात जिरतो.
बॉडी बीट दिसत नाही पद्धतशीर.
मग शर्ट बसत
ये खाली अजय देवगण इकडे, एवढी वर नको पॅन्ट घेऊ इकडे.
ही नाही बरोबर केला नाही.
बाहेर आहे, बाहेर इन करतो ना त्याची.
हा. काय बोलतेस?
मग काय
पट्टा सैल कर, पट्टा सैल कर, सैल कर.
तुला काय जास्त पैसे पडले होते? 100 रुपये गेलं असतं. बनेल नाही घेता आली?
निलेश आहे माझा भाव. आई माझा मोबाईल दे.
अरे पण 25 ला घेऊनच पुढं हो ना.
नाही, सत्यावर जातो पुढे.
सत्या पण सोबतच आहे.
आता म्हणजे तू तू लावणार म्हणून तू मुद्दा म्हणून तिला सांगितलंस ना तिला नको येऊ म्हणून.
मला
काय नाही म्हणलं, तू कशाला सांगितलंस तिला म्हणून?
अजून काय?
हा पॅन्ट वरती घ्यायची नाही.
अजून काय? नाही.
हा खिसा थांब, हा खिसा हात घाल, इकडचा पण घाल.
अगं पण ए तू चल ना, हा नाही बोलला म्हणून काय झालं?
ते काय इस्त्री करतो
आम्ही आहो ना.
अरे नेला राख्या ना, नेलं होती.
मारून घ्यायचं ना.
राख्या म्हणतो नको याच्यामध्ये आहे ना, ते HS मध्ये. हा
नाही, इकडे झालं घ्यायला.
चला अशी काही ही साडी चांगली आहे, चला.
काय काढ काय काय पूर्ण वाईट वाटते तिथं.
कॅमेरा आहे ना.
हा. ब्लॉग करायचे आहेत ना.
समजलं मला तू हे करतोस तर.
काय मग ब्लॉगला आहेस काय ना? जे शी पंचशीला घ्या.
ए ताई, photo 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 photo.
Tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Buddham saranam gacchami. Dhammam saranam gacchami. Sangham saranam gacchami. Dutiyampi buddham saranam gacchami. Dutiyampi dhammam saranam gacchami. Dutiyampi sangham saranam gacchami. Tatiyampi buddham saranam gacchami. Tatiyampi dhammam saranam gacchami. Tatiyampi sangham saranam gacchami. Panatipata veramani sikkhapadam samadiyami. Adinnadana veramani sikkhapadam samadiyami. Kamesu micchachara veramani sikkhapadam samadiyami. Musavada veramani sikkhapadam samadiyami. Surameraya majjapamadaṭṭhana veramani sikkhapadam samadiyami. Sadhu, sadhu, sadhu.
ठीक आहे. बाकी बच्ची कंपनी कुठे गेली?
काय घ्यायचं घेतलात का?
सगळी मंडळी आता निघालेलो आहोत आम्ही.
चालेल. नाही नाही, चालू करून ठेव जा, चालू ठेव. छोटा डॉन.
बोल, आम्हाला जागा हो. तुम्ही पुढे बसताय काय? मी तिथे यांच्यासोबत त्यांच्यातून जा.
भाईची पण गाडी आहे ना?
असं शूटिंग कर ना.
हा, शूटिंग आहे ते. चल, सगळे निघालेले आता आता पाठीवन महिन्यात ना युट्यूबला ब्लॉग.
चला आम्ही चाललो.
<laughs>
थांबा थांबा थांबा.
ओके.
डायरेक्ट असतात ना.
हा, ओके, चला घेऊन या आता. <laughs> चला. Yeah.
चला, आम्ही चाललेलो आहे आमच्या भावाच्या मागणीला.
मागणीचा कार्यक्रम आहे.
मागणीचा कार्यक्रम भावाच्या आमच्या.
ए गुच्छ कुठे आहे बाबू?
हा,
हा.
गुच्छ कुठे आहे?
आहे ठेवलं. हा.
कुठे ठेवलास?
आहे बाबा, व्हायचं ते.
याच्यात आहे ना सर्व?
हा ठीक आहे सर.
Okay okay.
तिथे तर स्प्रे मारायला पाहिजे पाण्याचं.
हो. ओके मध्ये सगळं काम आहे. तू पण येतोयस?
चल हट
चल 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 चल.
चल.
ए चला चल.
ती पाठोपाठ येतील, ती हाकल दे ना काही ना ती.
आमचे आहे पण आहे. <laughs>
का तुला टाक ह्याच्यातच म्हणजे काय त्यावर
काय?
त्या तुमच्या तुमची ठेवा, थंडी लागेल म्हणून.
तो चित्र काढतोय बघ.
<laughs> चला, आजचा व्हिडिओ खास आहे कारण आज आम्ही आमच्या भावाच्या मागणीच्या कार्यक्रमाला जातोय. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा शेवटपर्यंत, कशी आम्ही धमाल करतो ते.
लाला कुठं आहे?
हो होय.
ए बाबू
काय नाही, काय म्हणणं आहे तुझं? नाही नाही.
शर्ट घाल.
काय ना,
हे बौद्धचार इकडे असा बदल. शर्ट घाल, चल
शर्ट घाल.
चल चल, शर्ट घाल, चल.
बिचारे असला कसं कपडे घालील. चल.
शर्ट एवढं बियाला कडून चल.
सगळ्या गाडी तयार आहेत. ही एक गाडी आहे, टेम्पोमध्ये पण आहे. एक आमच्या भाईची गाडी आहे.
ओ बारकी आहे दादा.
अरे त्या अरुणाला इथे घ्यायचं, ती येते म्हणजे शंकर बाबा आहे.
हो येते हो. शंकर बाबा इकडे बसवतो.
हा, तिकडे बसून घे. भाईच्या गाडीत बाजू बघ.
या या. ए निल्यात आला घेता ना? अरे पण मला काय म्हणायचंय, निल्यात आहे ना तुमच्यासोबत? तिघ नको जाऊया, तिघ नको, तिघ नको. यांच्याबद्दल तुला काय बोलायचंय? हाय गाईज, बोल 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 बोल.
हाय गाईज, आम्ही चाललोय दादाला मुलगी बघायला.
हाय.
चहा पाण्याचा कार्यक्रम आहे. लवकर पुढच्या वर्षी अक्षय दादाचा नक्की होणार.
ओके.
हा बाला, हा बंटी आणि हा पांड्या चॅटिंग करतोय, फोन लपवला. आणि हा बाबल्या, हाय बाबल्या,
हो देव काय.
हा बाबल्या, हा
असा नाही कधी करायचा. वाढलेला वाघ नाही कुठला चाकू डाकू.
चाकू डाकू. आणि हा चाकू डाकू. ए साईडला चाकू डाकूला घेऊ दे. चाकू डाकू, हा चाकू डाकू. तो बोलतो तिकडनं जोडीला कोण नाही तिकडे. चला, फक्त महिला मंडळ आरक्षित, आरक्षित गाडी आहे त्यांच्यासाठी.
सुमेधभाई वरती चढ, निघ निघ. सुमेधभाई वरती चढ, चढू दे.
अपुदा.
हे पोरं बाहेर उतरली, हा पोरं उतरले त्याच्यामुळं.
हा पण जायला पाहिजे ना. हो ए चला, ए चौसाला गाडी आली लवकर जरा. ये आता पोरं कशा थांबली मागं?
काय एसटी फिरू?
अरे एसटी नको आहे पोरांना बोल चढ. ए चला चला, ए ए वरती चढा चढा नाही. अरे ए दोघी दोघींनी पकडा पकडा.
स्टूल नाही का गाडीवाल्यांच्याकडे?
हा हा <laughs> केलं. टाळ्या वाजवा. बसायला पण जागा नाही तिच्यात.
जरा बसायला सांगा, हे गाडी फार. या चला
हा भाई
चल.
मित्रांनो, एक गाडी गेली तरी पण एवढी मंडळी आमची सगळी बाकी आहेत.
50 तोला.
50 तोला ह्याची घाई काय ती बघा. दुसरी गाडी.
ए अण्णा, ते चॅनल कुठे आहेत भांड्याचे काय?
पुढं महिला काय सगळ्यांना जागा होणार आहे काय? एक नाही तर उगीच बसणार. माझ्याकडेच काय? माझ्याकडे
चला. हे चला. हे व्हा ना पुढे. कोणाची वाट बघतायत?
चला ए महिला मंडळ
सर्वजण आता आम्ही उमले या गावी पोचलेलो आहोत. आता आम्ही इथून मुलीच्या घरी जाऊ. सगळेजण टेम्पोतनं उतरत आहेत.
ओमली बौद्धवाडी ते विहार आहे तिकडे बहुतेक.
आपल्या विहाराच्या बाजूला असं करायला पाहिजे.
नाही खाली मी तुला दाखवतो.
खाली खाली हे बाई इथं संविधान
आता आपला गार्डन आहे ना, गार्डन मध्ये
मस्त एक नंबर.
विहाराच्या इथं आता आपल्याला दुसरं हे करायचं आहे.
बायका आतमध्ये जेवायला नाही बसत आहात, बायकाला असं बसवले ना. हा मित्रांनो, आम्ही आलेलो आता ओमली गावात. इकडे आता पहिले आलेलो होतो. पहिलं आम्हाला जेवण वाढतात, नंतर पुढचा नाव टाचणीचा कार्यक्रम करणार आहेत ते. तर आता जेवणासाठी सगळे टेबल वगैरे लावतात. हा आमचा सट्ट्या दोन.
आपले कसे हे आहेत ना, हा एक आहे, ही एक आहे.
हा बाब्या पहिले जेवण हवं ना, बाब्याने लय नीट बस. काय म्हणणं आहे तुझं?
महिलांना बोल पुढे तुम्ही गोपचूप बसा, आम्ही जेवता भाऊ.
कोणा नाही, ते चुकीचं आहे, त्यांना बसलं पाहिजे होतं. हा जेवणार ना आता तू?
अरे जेवायचं ना आता.
इथं कुठं वायफाय पकडला?
अरे काय माहिती कुणाचं वायफाय आहे.
हं?
शंतनू वायफाय चालू आहे का?
बंटीचा सिलोन पाल नेट नसेल तर बंटीने वायफाय ऑन ठेवला नाही. बंटीचा वायफाय वापरायचा.
रेंज गेली.
घरी नाही त्याला. कोणी एवढा चांगला कोणाचा आहे? थांब, मला पण कनेक्ट करून दे.
काय माहिती, मला चालत नाही. बघ कर कसं.
मेसेज करेन
थांब, लागत नाही ना अहो.
थोडासा.
रेंज आहे ना इथे, आतमध्ये रेंज आहे सगळी.
बस चल.
हा खा. गरम आहे गरम.
कोण बसलं इथे कोण?
बाबा अजून एक ठेवी का?
ही बारकीच आहे.
हां हां. काय इथे कोण नाही बसलंय?
आपण 5 आले इथे. 1 2 3 एक्स्ट्रा आलंय ते.
एक राहिलं एक्स्ट्रा आलं. हा नाही गेलं. थांब, ते रेंज आहे ना भाऊ.
नाही, एक ताट एक्स्ट्रा आलं इथे.
भात त्यातला घे.
हा म्हणजे कोणाला हे ना.
थांब, हात नको लावू, गरम आहे. हात नको लावू, गरम आहे ना. पाणी आहे ना. हो, फोन ठेवू बाजूला, लागत नाही. हां, नाही लागत.
आम्ही सर्व जाता जाता विहाराकडे, इकडे पुढे विहार आहे ते आम्ही बघायला जातोय. उद्योजन समस्त स्थानिक व मुंबई भावकी उमळी एकदम जुन्यातलं आहे.
पेंटिंग केली नाही स्वतः याने.
अरे हवे ही कलर पेंटिंग आपल्याकडे अशी पाहिजे.
हा, हे बघ, पेंटिंग स्वतः केली.
ट्रॉफ्या किती आहेत हे बघ,
ट्रॉफ्या कोणाची? आपल्या घरोघरी ट्रॉफ्या सगळ्यांच्या.
मस्त आवडलं. छोटं पण छान आहे, एक नंबर आहे.
चला, VR बघून आम्ही निघालेलो आता.
आता शॉर्टकट नाही.
शॉर्टकट नाही आता आपण.
नाव सांगा. सुहास सुगंधदास मोहिते. Private job.
Bye bye.
12वी. 34.
आता तुम्ही याआधी मुलगी बघितलेला आहे, आता बघायची आहे का? बघायची आहे का?
तरी मान नाही भरत तुझं.
बाबू.
ते आले, पण बाकीचे नातेवाले आले, त्यांना बघायचे, त्यांना मुलगी पाहिजे आपण. हे लवकर या बाहेर चला.
बघा, आता इकडे गेला मोबाईल, असा मोबाईल पकडायचा, फ्लॅश येतो त्याच्यात.
मंडळी, तुम्ही विचारा मुलीला काय विचारायचं असेल चौकशी करा.
त्यांना तुम्हीच विचारा.
बाय, आपलं शिक्षण किती? आता नाव सुद्धा विचारायला पाहिजे होतं. नाव आम्हाला माहिती अगोदरच पडलंय, तरी सुद्धा नाव सांगत. तर शिक्षण 12वी. बाकी सध्या काय जॉब वगैरे काय? बरं, ह्या मुलाला तू पाहिलं? हो. मग तोच आहे ना? बदललेला नाही ना आम्ही? हा. बाकी काय विचारायचं? हा, काय विचारायची गरज नाही. चल.
तुम्हाला पसंत आहे? ओके.
तुमच्यावर दबाव कोणाचा आहे काय? तुमच्या सहमताने केलात ना? चालेल, ठीक आहे. बस इथे बस.
आणि आपल्या सर्वांच्या वतीनं, घरमालक आहे, आपली शाखा आहे, या सर्वांच्या वतीनं आम्ही या जो वर आहे सुहास सुगंधदास मोहिते यांना आमची ही वधू दिली असं आम्ही जाहीर करतो.
एक नाव ठासणी हा जो कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेऊन आलो होतो, आधी पहिल्यांदा मग वधू निश्चिती हा कार्यक्रम करताना आम्हाला असं वाटलं होतं, पण इथं बसल्यानंतर आम्हाला फार आनंद झाला की ह्या मंडळीनं तात्काळ या बाबतीत आपला विषय हाताळण्यास सुरुवात केली आणि ज्या विषयासाठी आम्ही या ठिकाणी बसलो तो एक आम्हाला आपण या ठिकाणी आम्ही आलो आपल्या शाखेचे 15 नंबर शाखेचे सभासद श्रीमती सुनीता सुनील जाधव त्यांची सुकन्या चिरंजीव स्वाती या मुलीसाठी आम्ही भावकीच्या तृण मागणी आणि नावठासणी या कार्यक्रमाला आलोय. परंतु मागणी हा कार्यक्रम आत्ताच माझ्या बंधूंनी, मोहिते बंधूंनी आज जाहीर केला की आम्ही मुलगी दिली, त्याप्रमाणे आम्ही देखील आमच्या घरमालकाच्या वतीने किंवा कौटुंबिक भावकीच्या वतीनं आम्ही त्या मुलीचा स्वीकार केला असं आम्ही जाहीर करतो.
ए उभे राहा.
दोन पेढा आणा.
घेऊन ये पळा पुढे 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 जा, पुढे दे बाल्या. ए तिकडे जा, तिकडे जा सुहा. ए तिथे जा, तिथे जा पुढे पुढे पुढे. पळ पळ. सुहा सुहा जा इकडे इकडे, या बाजूला या, या बाजूला या. हा हा चला भरवा, तू भरवा आधी.
अरे चमन
राख्याच्या मध्ये कशाला येतो? बरोबर भरवा.
बरोबर आम्ही खातो.
हा आका हा टाळ्या. नाही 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 नाही, नाही, हा हातला
सगळा सगळा खायचा.
बुफे बुफे आण.
इकडे बघ, इकडे बघ. हे स्वादा स्वादा इथं.
हा एक वेळ. हा
चला, एकमेकाचं स्वागत करतायत ते, आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं देखील स्वागत करूया.
हा हा
हा हा,
हा इकडे इकडे बघा.
चला.
अरे हे पण देस. हा मग गिफ्ट अजून हाय, अजून हाय. ए नाही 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 अण्णा, एक एक एकदम नाही द्यायचे. हे पाहूया आपल्याकडची घे. पेढ वाटायला घे. बाल्या बाल्या कुठे घेत वाटा पांडे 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 इकडून घे. ए इकडून इकडून घे, इकडून घे आपण.
बोलणे जे आहे
तिकडून पाटणं घे.
तिकडे बाजूला राहून सेल्फी काढू द्या.
पूर्वीच्या भाषेत ठासणीचा कार्यक्रम तो याच बैठकीत आपल्याला होतो.
बाबा पेढे
आता त्याचा रीतिरिवाज म्हणजे काय, दोन्ही आमच्या महिला मंडळ आणि पुरुष मंडळाची जी बैठक आहे ते तुम्ही द्या आणि तुमच्या यथाशक्तीनं काय 5-10 हजार रुपये काय जमदान असेल ते द्या. रोज महिला आणि पुरुष असे 251 रुपये. ताट घ्या, एक ताट घ्या. पुरुषांची दोन्ही हा ठीक आहे.
त्याला क्लोज काय पेढे खाताना पेढे पेढे. हा फोटो 50 रुपये एक फोटो. मग मी व्हिडिओ बनवले,
आपल्याला भेटणार आपल्याला
युट्यूबला बघायला भेटेल. हा लिंक पाठवेन मी तिला. हा हा तुम्ही बघत नाही, ती श्रेया आणि सानू बघते. नाही नाही इकडे
जा मला तिकडे जायचं संपले एवढे.
निश्चितीचा कार्यक्रम या दोन्ही शाखेच्या संगनमताने या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या पुढील जो साक्षगंध आणि मंगल परिणय दिनांक 17 मे 2026 रोजी मौजेगाव कोतलूक या ठिकाणी होणार आहे. तरी आपण सर्वांनी 12:30चा टायमिंग आहे, आपण वेळेत त्या कार्यक्रमाला जायचं आहे. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहून जे मोलाचं सहकार्य केलं आमच्या स्थानिक संघटनेला, मौजेगाव कोतलूक संघटनेने जे अतिशय मोलाचं सहकार्य केलं याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानून आजचा या ठिकाणी वधूवर निश्चितीचा कार्यक्रम या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष यांच्या वतीनं पार पडला, याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
10च्या आधी घ्यायचं बोललं, 10 लोक मुंबईहून कोणी येणार नाही.
सगळी मंडळी आता घरी आलेली आहे. हा बघ, हा बघ, हा बघ, हात कापत का होता त्याचा विचार.
नवरदेव. लहान पोरांसारखा काय असा उभा राहिला?
नाही, बोटात नाही, तीन बोट आहे बघ.
हो, असा कापतो, असं असं करत.
अरे एवढा माणसाजवळ उभा राहायचं कसं उभं राहणार?
असं जरा पाठी
हा, अजून 2 तास तेव्हा उभं राहायचं ते.
शॉर्टकट मारायला.
तेव्हा तर आणखी माणसं असणार.
यावा अगोदर आम्ही तयारी. चला.
मित्रांनो, रात्रीचे 1:30 वाजलेत. आता आम्ही घरी आलेलो आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.